नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने बागलाण तालुक्यातील नामपूर येथे ग्रामीण रुग्णालयात स्वस्थ नारी सशक्त परिवार हे अभियान राबवण्यात आले. या अभियानामध्ये वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर स्वराज देशमुख यांनी महिलांना आरोग्यासंदर्भात माहिती दिली. तसेच सहाय्यक अधीक्षक विजय पवार, नामपूर गावातील सरपंच रेखा पवार, नामपूर बाजार समितीचे माजी सभापती भाऊसाहेब आहिरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. रुग्णालयातील सर्व कर्मचारी व अधिकारी ह्या उपक्रमामध्ये उत्साहाने सहभागी झाले होते. या अभियानामध्ये उपस्थित सर्व रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी करत असतानाच आरोग्याचे महत्त्व या विषयावर मान्यवरांनी उपस्थित सर्व रुग्णांना मार्गदर्शन केले. ह्या कार्यक्रमासाठी परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी प्रशांत बैरागी, नामपूर.
आपण घेतला पाहिजे, आपण तो घेत नाही, कारण की आपल्या देशाला एक चांगली संस्कृती आहे आणि एक कणखर नेतृत्व नरेंद्रभाई मोदी यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने का होईना, ज्या देशाची माती सक्षम असते तिथला माणूस हा सक्षम असतो, जी माता सक्षम असते तिथले तरुण सक्षम असतात. आता ताईंनी सांगितलं की कुठलीही गोष्ट येणाऱ्या अडी अडचणींपेक्षा अगोदर जर सावसूद झालं आणि त्या तपासण्या करून घेतल्या तर ते अतिशय योग्य रीतीने शिस्त आणि आजार या दोघं गोष्टीकडे दुर्लक्ष केलं की दोघंही गोष्टी बळावतात. या निमित्ताने मी सगळ्यांना एकच विनंती करतो की तुमच्या अजून कोणी असतील त्यांनाही फोन करून बोलून घ्या की हा पंधरवाडा हा सक्षम नारी सक्षम देश, कारण की नारी शक्ती जिथं सक्षम असते ती मातीही सक्षम असते, तिथला योद्धाही सक्षम असतो. हे नरेंद्रभाई मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आता डॉक्टर साहेबांनी सगळ्यांनी जे तुम्हाला सांगितलं की त्याला सहकार्य करावे अशी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि याचा सगळ्यांनी फायदा घ्यावा हीच तुम्हाला नम्र विनंती करतो.